आगीचा पहिला बाण, दुसरा बाण, तिसरा आणि त्या शरीराने पेट घेतला. ते राक्षसी शरीर जळू लागलं. अग्नितत्व हे पूर्वीपासूनच भूतपिशाच, आत्मा किंवा कोणत्याही अमानवी शक्तींवर मारक मानलं जातं. त्या पॉरीने पाण्यात उडी मारली आणि ते कुठे गायब झालं. मी त्या मुलीजवळ गेलो. ती सुखरूप आहे ना याची तिच्याकडे विचारपूस करू लागलो, पण ती मात्र एकटक त्या माणसाकडेच पाहत राहिली. तो माणूसही हळूहळू आमच्या जवळ आला. मी त्याचे आभार मानायला हसऱ्या चेहऱ्याने दोन पावलं पुढे झालो. तोच त्याने एका हाताने मला सरळ बाजूला झटकलं आणि त्याच्या रागीट आवाजात तो म्हणाला, इंसान औरत के आगे रहता, पीछे नहीं छुपता. खरंच मी माझा जीव वाचवण्यासाठी असा त्या मुलीच्या पाठी लपलो होतो का? माझ्यात पॉरीसारख्या इतक्या भयानक शक्तीशी लढण्याची ताकद नक्कीच नव्हती, पण म्हणून मी काही त्या मुलीपाठी लपलो नव्हतो. पण मग तो माणूस बोलत होता तसं मी तिला माझ्या आणि त्या दैत्याच्या मधून बाजूलाही करू शकलो असतो, पण मी तसं केलं नव्हतं. मी पडलेल्या तोंडाने त्या मुलीकडे पाहून तिची माफी मागणार तोच तिने मला थांबवलं. ये हत्यार, लढना मैं जानती, तू नहीं. ती मला मी चुकीचा नाही हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि मला ते कळलंही होतं. मी पुढे त्या माणसाला म्हणालो, पण तुम्ही वेळेत आलात म्हणून आमचा जीव वाचला. असं म्हणत खाली पडलेली अवजारे मी त्या मुलीच्या हातात देऊ लागलो. ते करत असताना माझ्या हाताचा स्पर्श त्या मुलीच्या बोटांना झाला. ते पाहून त्या माणसाने जंगलातील त्या मुलीला हातानेच पाठी खेचले. त्याचं हे वागणं मला क्षणभर कळालंच नाही, पण तो नंतर जे काही बोलला त्याने माझ्या पायाखालची जमीन मात्र सरकली. माझा प्यार, मेरा जीव, मैं हमेशा इसे बचाता. त्याच्या अर्धवट हिंदी आणि मराठीतील भाषेतील वाक्याने मला क्षणभर हादरूनच टाकलं होतं. पण माझं मन मला अजूनही मी काहीतरी चुकीचं ऐकल्याचं सांगत होतं. मी त्या मुलीकडे पाहिलं तर ती माझ्या डोळ्यांत पाहतच नव्हती. जणू तिने काहीतरी मोठी चूक केली होती याची तिला मनात कुठेतरी जाणीव होती. तुम्ही ओळखता एकमेकांना? मी त्या मुलीकडे पाहत म्हणालो. तसा तो माणूस मिश्किलपणे हसत त्या मुलीजवळ आला आणि त्याने माझ्यासमोरच तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले.
तो इथवरच थांबला नाही, तर तिच्या मानेवर, गळ्यावर, खांद्यावर तो त्याचे ओठ फिरवू लागला. तो तिच्यासोबत अश्लील चाळे करू लागला आणि ती मात्र एका जागी स्तब्ध उभी राहिली. हे सगळं दृश्य पाहून सुन्न झालेलो मी मी तिथून माझी नजरच फिरवली. माझे हात अक्षरशः थरथरत होते. ते थंडगार पडले होते. पायांमध्ये तर जणू त्राणच राहिले नव्हते. मला तिथून निघायचं होतं. धावत पळत पुन्हा त्या झोपडीकडे यायचं होतं. पण माझ्याने एक पाऊल तरी पुढे टाकलं जाणार होतं का? हे मला नेमकं काय होत होतं? माझे हातच नाही तर पायही लटपटू लागले होते. मी शेवटचे त्या मुलीकडे पाहिले. ती त्या माणसाच्या मिठीत होती, पण तिची नजर अजूनही माझ्याकडे पाहत होती. तिचे ते पाणावलेले डोळे पाहून माझ्या मनाने अजून एक तर्क काढला, तो तिच्यावर जबरदस्ती तर करत नसावा. म्हणून मी एक पाऊल त्यांच्या दिशेने टाकले, तर त्या मुलीने मानेनेच मला नाही असे खुणावले. याचा अर्थ एकच होता, त्यांच्यातलं नातं फार आधीपासूनचं होतं. त्याहीपेक्षा तिने त्याला आपलं मानलं होतं. तो तिला घेऊन तिथून निघू लागला, पण निघताना तिला एकदाही माझ्याकडे मागे वळून बघणे गरजेचे वाटले नाही. आणि यातच मी ही लढाई हरलो होतो. प्रवासाच्या कथेतील एक मुख्य पात्र हा प्रवास असा वाटेत अर्ध्यावरच कसा काय सोडून जाऊ शकतो? हे बुद्धिबळाच्या खेळात कोणीतरी मनात आलं म्हणून राणीलाच उचलून पटाबाहेर टाकण्यासारखं होतं. तोच पाण्यातून पुन्हा एकदा आवाज झाला. पॉरी पुन्हा एकदा माझ्या समोर आला होता, पण यावेळी ते एका स्त्रीच्या रूपात होतं. ती जोरात किंचाळली. तिच्या किंचाळण्याने ते दोघेही वळून नदीकाठी पाहू लागले. मला माहीत होतं, स्त्री रूपातील पॉरी यावेळी माझ्यासाठी आली होती. एवढं भयानक संकट समोर असून सुद्धा मी वेड्यासारखा त्या मुलीकडे पाहू लागलो. मला पाहायचं होतं की मला वाचवण्यासाठी ती मुलगी काय करते ते. तसं तिने लगेचच तिच्या हातातील धनुष्य वर उचलला. ती त्यावर बाण टेकवणारच होती, तेवढ्यातच त्या माणसाने तिचा हात पकडला आणि ती बाण चालवण्यापासून चक्क थांबली. मला शेवटची एक भयानक किंकाळी माझ्या कानांच्या अगदी जवळून येताना जाणवली. माझी नजर अजूनही समोर उभ्या असलेल्या त्या मुलीच्या पाणावलेल्या नजरेवर स्थिर होती. तोच माझ्या डोक्यात कोणीतरी प्रचंड शक्तीने हातोडा मारावा अशा वेदनेने मी खाली जमिनीवर कोसळलो.
माझ्या डोळ्यांवर पूर्ण अंधार झाला होता. तिथे विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा आम्ही संध्याकाळ झाली तरी परत आलो नाही म्हणून काळजीत पडले होते. ते मला शोधायला एकत्र झोपडी बाहेर निघाले. भेंडी, मला वाटतंय ते दोघे तिथे नदीवर रोमांस करत बसले असणार. आपण काळजीत जातोय तिथे, पण तिथे गेल्यावर आपल्याला काहीतरी वेगळंच पाहायला मिळेल. नयनचे बोलणे गाठोड्यावाल्या बाबांच्या चेहऱ्यावरही नकळत हसू आणून गेले. पण एव्हाना सर्वांनाच माझ्या स्वभावाचा अंदाज आला होता. मी उगाचच रिस्क घेणारा नव्हतो. त्यामुळे संध्याकाळ होईपर्यंत मी नदीवरच थांबलो असेन यावर त्यांना शंका होती. नयन आणि विशाल कितीही मस्करी करत असले तरी त्यांच्या मनात माझ्याविषयी नक्कीच तितकीच काळजीही होती. त्याच काळजीत ते बराच वेळ एकमेकांशी काहीच बोलले नाही. ते नदी किनारी पोहोचताच त्यांना काही विचित्र आवाज ऐकू आले, कोणाच्या तरी गुरगुरण्याचे. गाठोड्यावाल्या बाबांनी नयन आणि विशालला जागीच थांबवले, कारण ते आवाज एकट्या दुकट्याचे नव्हते. असं वाटत होतं तिथे जवळपास दहा ते पंधरा मांसभक्षी प्राणी जमले असावे. विशाल, नयन कोणीही आवाज न करता भीतीने एकाच जागी स्थिरावले होते, पण ते आवाज तिथे अजूनही तसेच येत राहिले. या तिघांनीही हळूवार त्या झाडीमधून लपूनच नदीकाठचं दृश्य पाहण्याचा प्रयत्न केला आणि ते तिथे पाहतच राहिले. नदीकाठी मी बेशुद्धावस्थेत पडलेलो होतो. माझ्या आजूबाजूला जवळपास दहा ते पंधरा भूतं रेंगत तोंडातून भयानक आवाज काढत होती. त्यांचं संपूर्ण शरीर डांबर फासल्यासारखं काळं कुट्ट होतं. या भूतांना आसाममध्ये जोकारपाल या नावाने ओळखलं जातं. ही भूतं उंचीने फार छोटी असतात, पण या भूतांबद्दल तुम्ही ऐकाल तर आश्चर्यचकित व्हाल, कारण या भूतांबद्दल असं म्हटलं जातं की ही भूतं जिवंत माणसांना नाही तर माणसांच्या मृत शरीरांना झपाटतात. ही भूतं माणसांच्या मृत शरीरांना खातात. पण असं असलं तरी तिथली लोकं या भूतांना घाबरत नाहीत. उलट तिथे असा समज आहे की जोकारपाल या भूतांनी जर माणसांच्या मृत शरीराला खाल्लं तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळते. हे कदाचित असे एकमेव आत्मे असतील जे माणसांना घाबरतात. गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांना ओळखलं होतं म्हणून ते झाडीतून बाहेर आले. तशी ती भूतावळं त्यांच्यापासून पंधरा वीस फूट लांब पळाली. घाबरलेले श्वान जसे माणसांना पाहून पळतात हेही तसंच काहीसं होतं. पण गाठोड्यावाल्या बाबांच्या मनात एक वेगळी चिंता होती. ही मृत शरीरं खाणारी भूतं माझ्या शरीराजवळ काय करत होती?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.